जो आढळल्याची माहिती काल मिळाली होती प्रशासनाला, आज रात्रीचे जवळपास सात वाजता आहे, तुमचा पथक इथं आहे, कशा पद्धतीनं तयारी करता, काय वाटतंय,
अ, सर आम्ही अ, जिथे जिथे आम्हाला सायटिंग झालेत, सायटिंग झाल्याचे जे काही व्हिडिओज मिळालेले आहेत त्या व्हिडिओजवरून आम्ही अ, विविध ठिकाणी ट्रॅप कॅमेराज इन्स्टॉल केलेले आहेत. तसेच अ, एक अ, केज पण आम्ही इन्स्टॉल केलेला आहे आणि त्या केजसाठी केजमध्ये आम्ही अ, म- बिबट्यासाठी एक प्रे पण अ, आणून ठेवलेला आहे.
कशा पद्धतीने भीतीचं वातावरण एकंदरीत निर्माण झालेलं आहे या इकडे परिसरामध्ये, काय वाटतं?
अ, आता नागरिकांनी अजिबात अ, काळजी करू नये अ, असंच वनविभागाच्या वतीनं मी अ, आवाहन करते, अ, कारण वनविभाग आवश्यक ती अ, म- म- आवश्यक ती प्रक्रिया इथे करत आहे.
ट्रॅप कॅमेरे वगैरे जिकडे तिकडे लावलेले आहेत, तर काय वाटतं?
ट्रॅप कॅमेऱ्याच्या माध्यमातून सर अ, म, ज्या काही बिबट्याच्या हालचाली आहेत त्याच्या नोंदी आम्ही घेतोय आणि अ, लवकरात लवकर त्या बिबट्याला कसं जेरबंद करता येईल अ, त्याचा प्रयत्न चालू आहे.
बिबट्याच असल्याचा अंदाज होता अगोदर, तर बिबट्याच आहे का शंभर टक्के?
अ, बिबट्या असल्याची खात्री फक्त व्हिडिओवरून आम्ही अ, म्हणजे एक अनुमान लावलेला आहे की बिबट्या असू शकतो. अ, बाकी आता ट्रॅप कॅमेरा इमेजेसवरून ते अ, लक्षात येईल.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे आपलं, काय
नागरिकांमध्ये जी बिबट्याविषयी आता दहशत निर्माण झाली होती ती अ, आता नागरिकांनी अ, बाळगू नये असं वनविभागाच्या वतीनं मी आवाहन करते. अ, कारण आवश्यक त्या हालचालींनंतर, ट्रॅप कॅमेरा हालचालीनंतर अ, बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभाग आटोक्याने प्रयत्न करत आहेत.
ए आयच्या माध्यमातून काही व्हिडिओ व्हायरल झाले होते,
तर नागरिकातून अ, जामगव्हाण परिसरामध्ये हे व्हिडिओज व्हायरल झाले होते, त्यामुळे ती प्रेस नोट तशीच देण्यात आली होती की ए आयच्या माध्यमातून काही व्हिडिओज तयार अ, करून लोकांमध्ये एक अ, अफवा पसरली जाते. तर त्यामुळे नागरिकांना पुन्हा एकदा सांगण्यात येत आहे की अ, जर अ, खात्रीशीर खात्री करून खा खात्रीशीर जर तुम्हाला वाटत असेल की इथे इथे ब- बिबट्याचं सायटिंग होत आहे तर एकोणीसशे सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही आम आमच्याशी संपर्क साधू शकता आणि वन विभागाला ती तात्काळ माहिती दिल्यास वन विभाग
बिबट्याचा एक सदरील एक व्हिडिओ सोशल माध्यमावर आता व्हायरल होतो, तो पोतरा परिसरातीलच आहे का काय?
अ, होय सर, तो व्हिडिओ प पोतरा परिसरातीलच आहे.
त्यामध्ये बिबट्या दिसतोय.
त्यामध्ये बिबट्याचं सायटिंग झाल्याचं दिसतंय.